संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पंचायत समिती कागल येथे कृषिदिन उत्साहात साजरा. तालुक्यातील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कोल्हापूर अंतर्गत तालुका कृषी विभाग कागल व पंचायत समिती कागल यांचे संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कृषिदिन व हेक्टरी एकशे पंचवीस मेट्रिक टन उत्पादकता वाढ अभियान शुभारंभ या कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती कागल येथील सभागृहामध्ये करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती गौरी मठपती, कृषी अधिकारी जनरल, पंचायत समिती कागल यांनी केले. या कार्यक्रमात माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर सो, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण तथा पालकमंत्री कोल्हापूर यांनी सर्व शेतकऱ्यांना दूरभाष प्रणालीद्वारे मार्गदर्शन करून हेक्टरी एकशे पंचवीस मेट्रिक टन उत्पादकता वाढ अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले. शेतकऱ्यांचा सत्कार व कृषी प्रबोधनपर व्याख्यान. तालुक्यामध्ये कृषी विभाग, पंचायत समिती कागल व तालुका कृषी कार्यालय कागल यांचे संयुक्त विद्यमाने शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेणाऱ्या उपक्रमशील शेतकऱ्यांचा यानिमित्ताने सत्कार करण्यात आला. तालुका पातळी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील शेतकऱ्यांचा सत्कार झाल्यानंतर माननीय श्री अभयकुमार बागडे, प्राध्यापक, कृषी कीटकशास्त्र, कृषी महाविद्यालय कोल्हापूर यांचेकडून खरीप हंगामातील पिकावरील कीड व रोग व्यवस्थापन या विषयावर व्याख्यान झाले. भात, ऊस, भाजीपाला पिके यावरील कीड व रोगांची माहिती शेतकऱ्यांना दिली. यावेळी पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी यांनी शेतकऱ्यांनी शेतमालावर स्वतः प्रक्रिया व पॅकेजिंग करून विक्री व्यवस्था उभारल्यास जास्त नफा कमवता येतो. तसेच आधुनिक आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन खर्च कमी करावा असे आवाहन केले. जे तसेच तालुका कृषी अधिकारी श्री शेखर थोरात यांनी कृषी दिनाचे महत्त्व व कृषी विभागाकडील राबवण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमावेळी कृषीभूषण पुरस्कार विजेते शेतकरी श्री आप्पासाहेब पाटील व श्री सुरेश मगदुम तसेच शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते शेतकरी श्री धोंडीराम कतगर, श्री कलगोंडा टेळे व श्री केरबा हरी माने हे हजर होते. तसेच पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रमोदकुमार तारळकर, कृषी अधिकारी श्री आप्पासाहेब माळी, तालुका कृषी कार्यालय व पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.